नमस्कार मित्रांनो, परत एकदा स्वागत आहे आपलं SpotLight Marathi या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की आपलं जे काही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पोर्टलवरती ज्या ज्या लोकांनी महिलांनी अर्ज केलेले आहेत आणि नारी शक्ती ॲपवरती सुद्धा बऱ्याच लोकांनी अर्ज केलेले आहेत, अशा सर्व लोकांचे अर्ज जे आहेत ते अप्रुव्हल होण्यास सुरुवात झालेली आहे. आता ज्या महिलांचे अर्ज अप्रुव्हल झालेले आहेत त्या सर्व महिलांना जो काही पहिला हप्ता आहे दोन महिन्याचे तीन हजार रुपये रक्षाबंधन म्हणजेच की रक्षाबंधन निमित्त सतरा ऑगस्टच्या दरम्यान मिळणार आहेत अशी न्यूज जी आहे ती कन्फर्म आहे. तर मित्रांनो, त्याला काय करायचे की ज्या महिलांचे अर्ज अप्रुव्हल झालेले आहेत अशा महिलांनी काय करायचंय, आपलं बँक अकाउंट लिंक आधार कार्डला आहे का नाही ते चेक करायचंय आणि ते कशा प्रकारे चेक करायचंय ते आपण पाहणार आहोत. तर आपल्याला काय करायचं, सर्वात पहिलं आपल्याला गुगल क्रोमवरती यायचंय आणि त्यानंतर तिथं सर्च काय करायचंय आपल्याला, गुगल क्रोमला आपल्याला सर्च करायचंय आधार लिंक बँक. अशा प्रकारे आपण सर्च केल्यानंतर बघू शकता इथं आपण आता आधार लिंक बँक सर्च केले की आपल्याला पहिला ऑप्शन जो आहे तो आपल्या पुढे ओपन होईल. नंतर चेक बँक अकाउंट या ऑप्शनला आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर लॉग इन या ऑप्शनला आपल्याला क्लिक करायचं आहे. इथं काय करायचं आहे, आपल्याला आपला आधार नंबर टाकून घ्यायचा आहे. इथं आपला आधार नंबर टाकल्यानंतर आपल्याला इथं काय करायचं आहे, आपला कॅप्चा टाकायचा आहे. कॅप्चा टाकायचा आहे. तर मित्रांनो, कधी कधी ही साईट जी आहे ती अंडर मेंटेनन्स असते, तर थोड्या वेळ सुद्धा आपण ट्राय करू शकता, कारण जर आपल्या आधार नंबरला बँक अकाउंट लिंक असेल तरच तुम्हाला ते पैसे मिळणार आहेत, अन्यथा पैसे मिळणार नाहीत. जर तुमचं लिंक असेल अकाउंट तिथं दाखवल्याप्रमाणे तर ठीक आहे, जर नसेल तर तुम्हाला बँकमध्ये जाऊन आपल्या आधारला बँक लिंक करणं आवश्यक आहे. आता इथं आधार नंबर टाकल्यानंतर आपल्याला log in with O T P ऑप्शनला क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला काय होणार आहे, ओ टी पी येणार आहे. बघू शकता आता एक जास्त थोडा वेळ लागू शकतो, ओ टी पी येईल. बघू शकता ओ टी पी आलेला आहे. हा ओ टी पी आपल्याला काय करायचं आहे, इथं ओ टी पी टाकून घ्यायचा आहे आणि ओ टी पी टाकल्यानंतर आपल्याला लॉग इन या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. लॉग इनला ऑप्शनला क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर बघू शकता अशा प्रकारचं एक पोर्टल जिथं आपल्याला डॉक्युमेंट अपडेट, डाउनलोड आधार या बरेच सेवा जी आहेत या आधार सर्व्हिस पोर्टलला आपल्याला देण्यात आलेल्या आहेत. तर आपल्याला इथलं कुठलाही हा आता सध्या निवडायची गरज नाही. आपल्याला काय करायचं, आपली बँक चेक करायची, तर त्यासाठी आपल्याला Bank Seeding Status या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. Bank Seeding Status या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, परत एकदा आधार नंबर टाकायचा आहे. त्र्याहत्तर आणि परत एकदा कॅप्चा भरायचा आहे. आता कधी कधी सर्व्हर डाऊन असल्यामुळे आपल्याला दोन वेळेस विचारत आहे, नाही तर दोन वेळेस विचारणा करत नाही. त्यानंतर लॉग इन या ऑप्शनला आपल्याला परत एकदा क्लिक करायचं आहे. परत एकदा ओ टी पी येणार आहे आपल्याला आधार कार्डचा. बघू शकता ओ टी पी आलेला आहे. आता ओ टी पी टाकून घेऊया आपण. ओ टी पी टाकल्यानंतर आपल्याला लॉग इन या ऑप्शनला क्लिक करायचं आहे आणि लॉग इन या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर आपल्याला इथं बघू शकता, इथं आपल्याला Bank Seeding status या ऑप्शनला क्लिक करायचं आहे आणि Bank Seeding status या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर आपल्याला आपल्या आधार कार्डला जी बँक अकाउंट लिंक आहे ती इथं दिसणार आहे. बघू शकता माझी बँक लिंक आहे, तिथं तुम्हाला आधार नंबर येईल, बँकेचं नाव येईल, स्टेटस दाखवल आणि शेवट आपण ही बँक कधी अपडेट केली याची सुद्धा माहिती मिळेल. जर तुम्हाला अशा प्रकारे तुमच्या आधार क्रमांकाला जर माहिती दाखवली बँकेची तर तुम्हाला त्या बँक अकाउंटमध्ये तुमचे तीन हजार रुपये मिळणार आहेत. आणि जर अशा प्रकारे तुमची माहिती दाखवली नाही तर मात्र तुमचं बँक अकाउंट जे आहे ते आधार कार्डला लिंक नाही, त्यामुळं तुम्हाला लवकरात लवकर बँक अकाउंट लिंक करून घेणं गरजेचं आहे. आणि जर तुम्ही बँक अकाउंट लिंक केलं तरच तुम्हाला जे आहे तो काही माझी लाडकी बहीण योजनेचा जो हप्ता पडणार आहे सतरा ऑगस्टच्या दरम्यान तो मिळणार आहे, अन्यथा आपण या हप्त्यापासून वंचित राहणार आहेत. तर मित्रांनो, आपल्याला सांगितलं आहे कशा प्रकारे चेक करायचे, चेक करून घ्या आणि लवकरात लवकर आपल्या आधार कार्डला बँक अकाउंट लिंक करून घ्या. तर मित्रांनो, अशाच प्रकारच्या माहितीसाठी जे आहे ते आपल्या SpotLight Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईबसुद्धा नक्की करा आणि आपले व्हॉट्सअप ग्रुप आहे त्या व्हॉट्सअप ग्रुपला सुद्धा जॉईन व्हा. इथं बरेच शेतकरी आपापले समस्या, आपापले प्रश्न विचारत असतात, मांडत असतात. तिथं तुम्हाला सुद्धा टाईप आणि विचारायची परमिशन आहे. तर मित्रांनो, भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन अपडेटसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.